Bappa Morya. Presented Prince Pipe. Co-presented Nirma Beauty Soap. Co-powered Ambuja Cement. Associate Emami Limited Kesh King Beer Oil.
तूप ओतायचं आणि
आहा, वा वा,
वरण भात तूप आणि त्याच्याबरोबर उकडीचा मोदक आणि तूप, झालं आपलं जेवण.
वाव. म्हणजे ही चव आपल्या आईच्या हातचं घरचे जे उकडीचे मोदक असतात ना, ती चव आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा आणि तुम्ही बघताय saam TV. आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होत आहे आणि त्याची सगळीकडे जय्यत तयारी सुरू आहे. मी देखील ती तयारी करते. तुमची तयारी झाली आहे का? माझी तर अजून झालेली नाहीये. आणि म्हणूनच बाप्पाचा आवडता पदार्थ, आवडता नैवेद्य तो म्हणजे मोदकाच्या शॉपिंगसाठी मी फिरते ठाण्यात. आणि मग सगळ्यात उत्तम मोदक जे मिळतात ते टिपटॉप मिठाईवालामध्ये मी आले, जिथे तब्बल 12 ते 15 प्रकारचे चविष्ट असे मोदक मिळतात. म्हणूनच आज इथे मी मोदकाची शॉपिंग करणार आहे. फक्त मीच नाही तर माझ्यासोबत असणारे एक खास व्यक्ती जी आहे तुमची सगळ्यांची लाडकी, आवडती, लोकप्रिय अभिनेत्री, ती आज माझ्यासोबत असणार आहे. ती व्यक्ती कोण आहे तिला आपण भेटणार आहोत आतमध्ये. चला. आणि सुरुवातीला मी ज्या व्यक्तीबद्दल सांगितलं ती व्यक्ती सध्या इकडचे विविध मोदक बघण्यात व्यस्त आहे. ती व्यक्ती म्हणजे Akshaya Naik आणि जी आपली सगळ्यांची आवडती सुंदरा आहे.
हॅलो.
मोदकांची शॉपिंग करण्यासाठी आणली आणि मी बघते इतकी किती छान व्हरायटी आहे तिथे,
व्हरायटी आणि खूप क्रिएटिव्ह आहेत, म्हणजे मी असे मोदक फर्स्ट टाइम बघते.
वेगवेगळे डिझाईन आहेत, रंग आहेत, त्यामुळे आपण आस्वाद तर घेणारच आहोत या मोदकांचा, शॉपिंगही करणार आहोत. पण तुझ्याकडे बाप्पा विराजमान असतात आणि मी एक वर्षी आले होते आणि मला इतकं कमाल वाटलं होतं. तुझे सगळे घरची फॅमिली एकत्र असतं, कुटुंब, आणि त्यांची इतकी छान पॉझिटिव्ह वाईब्स मला मिळाली होती. मला वाटतं यंदा यावर्षी नाहीये तुझ्याकडे बाप्पा?
हो, यावर्षी आमच्या घरी नाहीये, पण माझा दादा आहे जो लंडनला असतो.
हा,
तर अनेक वर्ष म्हणजे त्याच्या घरी कधीच बसवले नव्हते बाप्पा. तर यावर्षी माझ्या दादाच्या घरी लंडनला बसलेत नायकांचे बाप्पा.
बर,
सो एकाच असं म्हणतात की एकाच फॅमिलीमध्ये दोन वेगवेगळ्या घरांमध्ये बाप्पा बसवत नाहीत, त्यामुळे आमच्याकडे नसून त्याच्याकडे आहे.
बरोबर.
पण काय शेवटी तो घरचाच गणपती आहे, त्यामुळे तो काही असा भेदभाव करत नाही.
तर अक्षय, मला वाटतं आपण इथून सुरुवात करूया.
हो. सो मला हा वाला खूपच इंटरेस्टिंग वाटलाय, कारण ह्याच्यावरचं डिझाईन म्हणा, कलर म्हणा, त्याचा जो शेप आहे, साईज आहे, एकदम क्यूट आहे. सो तुम्ही मला ह्याच्याबद्दल पहिलं सांगा.
हा आपला स्पेशल काजू फॅन्सी मोदक आहे.
ओके.
पूर्ण हा काजूने बनलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व मिक्स कलर कॉम्बिनेशन आहे. काजू कतलीची टेस्ट आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे बरेच असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत मोदक. त्याच्यामध्ये काजू अंजीर आहे, काजू पिस्ता आहे.
आणि ह्याचं हे पण सेम.
हा काजू केसर मोदक आहे.
ओके.
एव्हरी डे ऑर्डर नुसार करता?
हां, एव्हरीडे ऑर्डरनुसार बनतं. जशी ऑर्डर असेल त्याप्रमाणे आम्ही नवीन प्रोडक्शन टाकतो.
आणि साधारण किती वेळ जातो हे बनवायला?
साधारण ह्या एक मोदक बनवायला एक अर्धा पाऊण तास लागतो.
ह्या एका म्हणजे मॅक्सिमम टाइम?
एका मोदकला मॅक्झिमम टाइम अर्धा तास लागतो. नक्षीकाम वगैरे सर्व हाताने केलं जातं.
I am sure, कारण खूपच डिटेल वर्क आहे, प्रत्येक मोदक वेगळा आहे आणि तो प्रत्येक मोदक स्टँड आउट करतोय. वा, माझं पोट इथेच भरणार आहे आता.
अक्षयाने 4 विविध प्रकारचे मोदक चवीसाठी घेतलेले आहेत, पण त्यांनी दिले.
नाही, त्यांनी दिले आहेत मला, खूप प्रेमाने दिले त्यांनी मला.
ओके, कोणकोणते आहेत बघ आता तू.
हा कुठला आहे? त्रिवेणी.
त्रिवेणी.
त्रिवेणी याचं काय स्पेशालिटी?
अंजीर, केसर, व्हाइट तीनों का कॉम्बिनेशन करके एक बनाया हुआ है।
अंजीर, केशर आणि व्हाईट असं तिघांचं त्रिवेणी म्हणून आहे. आपण हा करूया टेस्ट.
सुरुवात करूया. येस.
घे घे, करूया आपण एकत्र.
गणपती बाप्पा.
मोरया. हा हा हा,
छान मेल्ट होत आहेत ते. वा, हिरव्या रंगाचे मोदकही आहेत
हो, ब्लूबेरी आहे का हे? ए, मी करेक्ट गेस केलं. Nice nice. आम्हा नीट बघ, ह्याच्यात छान असे ते ब्लूबेरी दिसून येत आहेत. आता हे एवढं खाऊन आपलं पोट भरणार आहे असं वाटतंय मला.
ऑलमोस्ट.
मला ना अंजीर अक्रोडचं काय आवडलं, सो जनरली मला अक्रोड आवडत नाही, पण तो फक्त जर केक मध्ये असला, वॉलनट ब्राउनी ब्युनी मध्ये असला, पण मला ह्याच्यात खूप आवडलाय.
बर बर.
सो इन जनरल मी गोडाला कधीच नाही म्हणत नाही, हा अल्टिमेट रूल आहे.
आणि त्यात मोदकाला तर नाहीच, म्हणजे कोणीच नाही, म्हणजे
हो, मोदक सी मोदक हे त्या कॅटेगरीतच बसत नाही की त्याचं एक वेगळं स्थान आहे.
हा वेगळं असते.
त्याला आपण बाकीच्या मिठाई, त्याला मिठाई बोलून आपण त्याचा अपमान नाही करू शकत असं मला वाटतं.
अगदी अगदी. सगळ्यात लक्षात राहिलेला गणेशोत्सव कोणता असेल?
I think प्रत्येक गणेशोत्सवच माझ्यासाठी खूप मेमोरेबल आहे, कारण लहानपणापासून आम्ही वरळीला आमचं जे आदर्शनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे तिथे एकही अशी स्पर्धा नसायची ज्यात मी भाग नाही घ्यायचे. म्हणजे अगदी शुद्ध लेखन पासून ते पोइट्री पासून ते ड्रॉइंग कॉम्पिटिशन झालं, मग त्यानंतर सोलो डान्स, फॅन्सी ड्रेस.
हा बर.
मी हे सगळ्यात पहिला स्टेज जर माझा कुठला असेल तर तो आदर्शनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा होता. त्यामुळे तिथली म्हणजे नेक्स्ट लेवल आठवण आहे माझी. घरात गणपती असतो आणि त्यानंतर कॉलेजचा पण आमचा गणपती असतो, विद्यार्थ्यांचा राजा रुईया कॉलेजचा.
आणि इतके व्हरायटीज मोदक आम्ही आता विविध चाखतोय, तर मला हा ग्रीन ब्लूबेरी मोदक खाऊन बघूयात आपण.
हो, तू हा ब्लूबेरी टेस्ट कर माझ्या. हा कुठला आहे?
Sugar free.
Sugar free. अरे वा,
डाएट मोदक
चला हा पण खाऊन बघूया. एरवी खात नाही काही शुगर फ्री, आज खाऊन बघूया.
आज खाऊन बघूया.
एक पॉइंट असा होता जेव्हा मला ठाण्यातलं काहीच माहित नव्हतं, फक्त टिपटॉप प्लाझा माहिती होतं मला.
बरोबर. काय म्हणतात?
कारण आम्ही मुळात मूळचे आम्ही ठाण्याचे नाही आहोत.
बरोबर.
सो ठाण्याला जर कधीही येणं जाणं असायचं तर इधर लँडमार्क असायचा किंवा वर कोणाचं तरी लग्न असायचं किंवा व्हॉटएव्हर, किंवा जर कोणाच्या घरी जरी गेलो तर मिठाई ही टिपटॉप प्लाझाचीच असायची.
हो, अगदी.
त्यामुळे टिपटॉप प्लाझा ऐकल्यावर ठाणा लक्षात येतं, ठाणा म्हटल्यावर टिपटॉप प्लाझा लक्षात येतं.
तर काय काय व्हरायटी आहे तुमच्याकडे, सांगाल का अक्षय आम्हाला तुम्ही?
हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं टिपटॉप प्लाझामध्ये. या सुंदर सुंदर मुलींनी मला खूप छान ट्रेनिंग दिलंय आल्यापासून आणि आता तुम्ही मला फक्त विचारा आणि मी तुम्हाला प्रत्येक मिठाईचे सगळे डिटेल्स सांगणार आहे.
बर.
आपल्याकडे बेसिकली तीन प्रकारचे मोदक आहेत. एक असतो आपला जो नेहमीचा उकडीचा मोदक, मग येतात चॉकलेटचे मोदक आणि Then comes मिठाई बेस्ड मोदक.
बर.
सो हे आहे काजू इलायची, शुगर फ्री, मँगो, परीक्षा वाटत चालली.
बरं.
हे आहे अक्रोड अंजीर, हे अक्रोड अंजीर आहे.
हा.
त्यानंतर दिस is Triveni modak. ह्याच्यात तीन प्रकारचे मोदक आहेत, व्हाईट, केशर पिस्ता आणि अंजीर, असे तीन मिक्स आहेत flavours. This is blueberry modak. हे खूप इंटरेस्टिंग आहेत कारण ब्लूबेरी हा जनरली असं वाटताना वाटतं it's a very western flavour, पण तो खूप छान प्रकारे आपल्या मोदकामध्ये ब्लेंड झालाय. सो मला पर्सनली हे खूप डिफरंट वाटलं आणि मला खूप आवडलंय.
त्याचं प्रेझेंटेशन उलट मला वाटतं छान आहे ना, ते मध्ये ब्लूबेरी एखाद दिसतंय आपल्याला आणि त्याचा रंग.
खूप छान आहे आणि ते ब्लूबेरीज पण दिसत आहेत त्याच्यात, त्यामुळे त्याला एक क्रंच पण खूप मस्त आहे. दिस इज केशर पिस्ता आणि दिस is gulkand flavour.
ओके. वा
सो प्रत्येकाचा फ्लेवर, त्याचं टेक्स्चर, त्याच्यात असलेले जे जे एलिमेंट्स आहेत ते खूप कमाल आहेत. आणि फक्त it is not just about the flavour or the shape of it, but त्याची जी ऑथेंटिसिटी आहे, I think it is very well. इतके ते इतके छान आहेत ना आणि ते इतके मस्त दिसतायत सुद्धा की त्याच्यावर मस्त तो मोदक फोडून त्यावर तूप ओतायचं आणि
वा, कमाल. आहा, वा वा.
वरण भात तूप आणि त्याच्याबरोबर उकडीचा मोदक आणि तूप, झालं आपलं जेवण.
आता हे सगळे बांधून नेणार आहे मी तर.
बाप्पा खुश, आपण पण खुश.
अशा वेगवेगळी व्हरायटी चाखून बघितली आहे. तुला कोणते मोदक आवडलेत आणि तू कोणते मोदक आता घेऊन जाणार आहेस?
मी शुगर फ्री आणि ब्लूबेरी आणि
ओके. मला वाटतं ते त्रिवेणी तुला आवडले होते.
त्रिवेणी हो ना, हा मलाही त्रिवेणी आवडले होते. So I think sugar free, Triveni आणि ब्लूबेरी घेऊन जाईन मी.
ये शॉपिंग झालेली आहे मोदकांची आणि गणेशोत्सवासाठी आम्ही सज्ज आहोत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया! मोरया!
तर विविध मोदकांची व्हरायटीज आपण बघितलेली आहे आणि टिपटॉप मिठाईवाल्याचे मालक जयदीप शहा आपल्याला आणखीन डिटेलमध्ये बऱ्याच गोष्टी सांगू शकतील. खूप खूप स्वागत आहे आणि तुम्ही इतकं छान welcome केलं. विविध मोदकांची व्हरायटीज आणि अक्षयाने खूप एन्जॉय केलं, तिलाही ते सगळे पदार्थ आणि त्यांची चव जी आहे ती आवडलेली आहे. पण टिपटॉप मिठाईवाल्याला आता किती वर्ष झाली असतील मला सांगा?
एक अप्रॉक्सिमेट आम्हाला एक 30 वर्ष झाले आहे टिपटॉप मिठाईवाला. आणि आमची एक कल्पना आहे की आम्ही दरवर्षी वेगवेगळे प्रकारचे मोदक कस्टमरला ऑफर करतात. त्याच्यामध्ये आमची एक स्टोरी असतात, एक आयडिया असतात. कधी आमचे शुगर फ्रीमध्ये फोकस असतात, कधी आमचे कोविडच्या काळामध्ये आम्ही 7 सीड्सचे मोदक केले होते. यावर्षी आम्ही जे केलेले आहेत ते टोटल आमचे फोकस ते आहेत ड्रायफ्रूटचे कॉम्बिनेशन आहेत. फॉर एक्झाम्पल केसर पिस्ता हे कॉम्बिनेशन आहे आमच्याकडे, काजू वेलचीचं एक कॉम्बिनेशन आहे आमच्याकडे, गुलकंद आणि आल्मंडच्या बदामाचा एक कॉम्बिनेशन आहे आमच्याकडे. असे वेगवेगळे प्रकाराचे आम्ही कॉम्बिनेशन केलेले आहे. आणि यावर्षी आम्ही एक ब्लूबेरी मोदकाचा पण इंट्रोडक्शन केलेला आहे. आपले बेसिक सर्व मोदक आहे आमच्याकडे, आपले उकडीचे मोदक, डिझायनर मोदक ते आम्ही दरवर्षी नेहमीच करतो. पण यावर्षी आमचे एक नवीन मोदक जे आहे ते अंजीर अक्रोडचे मोदक आहे. नेहमी आपण अंजीरच्या मोदक खातो ॲज अ शुगर फ्री म्हणून, पण अंजीर आणि अक्रोडचे हे कॉम्बिनेशन आहे ते खूप रेअर कॉम्बिनेशन आहे. म्हणून यावर्षी आम्ही एक अंजीर आणि अक्रोडचे कॉम्बिनेशनचे मोदक इंट्रोडक्ट केलेले आहेत.
पण दरवर्षी तुम्ही काहीतरी वेगळं आणण्याचा प्रयत्न करता आणि त्याच्याबद्दलचा विचार काय असतो, तर त्याबद्दल जर सांगितलं.
आता काय आहे ना की एक आयडिया आहे की मोदक आणि मोदकचा फ्लेवर तर आहेच, त्याची पॅकेजिंगमध्ये आम्ही खूप फोकस करतोय. आपल्याला माहीत आहे की आपण दिवाळीमध्ये एक गिफ्ट हॅम्पर असे बनवतात, त्याच्या हिशोबाने आम्ही गणपतीमध्ये पण आम्ही गणपतीचे हॅम्पर बनवलेले आहेत. तर गणपतीचे हॅम्पर कल्पना करणार तर काय आहे ते आम्ही एक स्पेशल प्रकाराचे बॉक्सचे बनवलेले आहे. त्याच्यामध्ये गणपतीचे मूर्ती आहेत आणि मोदकच्या कॉम्बिनेशन आहे, ते आमचे आहे गणपतीचे हॅम्पर.
तर ते हॅम्पर आम्ही आल्यापासून बघितलेले नाही आहेत, तर मला माहिती होतं तुम्ही काहीतरी वेगळं आम्हाला दाखवणार, तर प्लीज सर आम्हाला ते दाखवा हॅम्पर कसे आहेत. वाव, मला वाटतं या हॅम्परमध्ये प्रत्येक प्रकारचा एक मोदक, व्हरायटीचा एक मोदक आहे आणि बाप्पाची गोड मूर्ती आहे. याचा काय थॉट होता जर त्याबद्दल सांगितलं?
ती आयडिया हेच आहे की आपण एक फक्त सिंपल मोदक घेऊन जाऊ कोणाच्या घरी, त्याच्यापेक्षा असे वेगळे प्रकारचे काही आपण पॅकेजिंग हॅम्पर म्हणून घेऊन जाऊ, ते एक एक्सक्लुझिव्ह वाटते आणि ते खूप चांगले वाटते, म्हणून हे आमची एक कल्पना होती.
सुपर. जर तुम्ही जवळ कॅमेरा पॅन करून बघितलात तर तुम्हाला लक्षात येईल की याच्यात विविध व्हरायटी आहे जी मगाशी मी देखील चाखून बघितली आणि सगळेच आहे, म्हणजे मँगो मोदक असेल, तो त्रिवेणी मोदक असेल आणि हा यंदाच्या वर्षीचा तुमचाही फेवरेट आहे का?
हो, हे माझे पण फेवरेट आहे आणि एक त्रिवेणी मोदक पण आमचे खूप फेमस आहे. त्रिवेणीची आम्ही रक्षाबंधनमध्ये एक काजू कतली केली होती, थ्री फ्लेवरचे कॉम्बिनेशन. त्या तिथून कल्पना घेऊन आम्ही हे यावर्षी मोदकमध्ये पण त्रिवेणी मोदक बनवलेले आहेत.
कमाल कमाल, सुपर. मला असं वाटतं हा कॉम्बो बॉक्स आहे ना, त्याच्यामध्ये सगळी व्हरायटीही मिळेल आणि तुम्ही गणेशोत्सवाला कुणाच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी जेव्हा जाल तर हे मोदक बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे उत्तम ठरतील आणि अर्थात त्याची चव ही उत्तमच आहे. या सगळ्या मोदकांमध्ये काही मोदकांची चव आम्ही घेतली आहे. तुमचा फेवरेट मोदक कोणता आहे जर तो आम्हाला याच्यामधला?
माझ्या नेहमीच्या फेवरेट मोदक तर उकडीच्या मोदकच आहेत, पण यावर्षी माझ्या दोन फेवरेट मोदक आहेत. त्याच्यामध्ये एक अंजीर अक्रोटचा मोदक आहे आणि त्रिवेणी मोदक आहे.
सुपर. पण सुरुवात जेव्हा झाली होती ना तेव्हा कोणकोणता प्रकार आणण्याचा प्रयत्न, मला असं वाटतं की ठाण्यामध्ये व्हरायटी ऑफ मोदक कधी असतील तर ते टिपटॉप मिठाईवाल्याकडेच असायचे कायमच, आणि ते आजही ती प्रथा परंपरा जी आहे ती तुम्ही सुरू ठेवली आहे. सुरुवात होती ती कुठल्या प्रकारात त्याबद्दल जर सांगितलं?
सुरुवातमध्ये तर आपले काय होते, बेसिक मिल्कचे मोदक होते, दुधाचे मोदक, आपण मावा मोदक सांगतो, कंदी मोदक सांगतो आणि त्याच्यामधला वेगवेगळा फ्लेवर होता. आता टाइम चेंज झाला आहे, आपल्याला ड्रायफ्रूट मोदक हवे, ड्रायफ्रूटच्या इंग्रेडियंट्समध्ये सगळ्याला इंटरेस्ट आहेत, म्हणून आम्ही जास्त फोकस आता ड्रायफ्रूट मोदकला करतोय. परंपराचे आपले नेहमीचे कंदी मोदक, मावा मोदक तर आहेच आमच्याकडे आणि ड्रायफ्रूट मोदक पण आहे आमच्याकडे.
उकडीचा मोदक तुमच्याकडचा कसा आहे तर मला वाटतं तुमच्या सोबत मी तो चाखून बघावा.
नक्की आपण उकडीचे मोदक पण टेस्ट करू आणि तुम्ही फीडबॅक द्या की उकडीचे मोदक कसे आहेत.
कमाल कमाल, नक्कीच. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी उकडीचे मोदक माझ्या समोर आणून ठेवलेत. तुम्ही पण सर घ्या, मला असं वाटतं तुम्ही एवढे कामात बिझी असतात तर आज चाखूनच घ्या. <laughs> वाव, म्हणजे ही चव आपल्या आईच्या हातचं घरचे जे उकडीचे मोदक असतात ना ती चव आहे. म्हणजे बाहेर आपण बऱ्याच उकडीचे मोदक घ्यायला जातो पण आपल्याला समाधान मिळत नाही, पण तुम्हाला असे घरगुती जो फ्लेवर असतो ना तो चाखायचा असेल तर मला वाटतं टिपटॉप मिठाईवालामध्ये जे उकडीचे मोदक मिळतात ते तुम्ही नक्की आवर्जून घ्या. तोपर्यंत मी हे संपवते.
कारण इतक्या वर्षांची ही परंपरा आहे, इतक्या वर्षाचं हे काम आहे, त्यामुळे त्यांचा जो कस्टमर आहे तो जपला जातो. म्हणूनच ते थेट आपल्याला फॅक्टरीमध्ये घेऊन आलेत आणि त्या सगळ्या गोष्टी दाखवणार आहेत की कसं ते तयार करतात किंवा ते साचे कसे असतात, या सगळ्या गोष्टी ते थोडक्यात दाखवतील. पण मला इतकं ग्रँड आहे तुमची फॅक्टरी आणि मग तुम्ही दररोज इथे येत असाल, कारण स्टाफ बघतो आम्ही, सगळ्यांची कामाची पद्धत उत्तम वाटते आम्हाला.
हो, हे आमची फॅक्टरी ठाणे घोडबंदर रोडला आहेत आणि मी नेहमी एक व्हिजिट तर करतोच इथे. आता आपण जाऊ की मोदक कसे बनवतात आणि त्याचे गार्निश आम्ही कसे करतात ते टोटल प्रोसेस बघू आपण आता.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Bappa Morya. Presented Prince Pipe, co-presented Nirma Beauty Soap, co-powered Ambuja Cement, associate Emami Limited, Kesh King Hair Oil.